श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या श्री स्वामी कार्यसिद्धी या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावोच, पण तुमच्या मनातील ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या या दसऱ्यानिमित्त सगळ्या पूर्ण होत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 2 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी असणार आहे दसरा. रामाने रावणावर विजय मिळवून ही विजयादशमी साजरी केली जाते. आपल्या देवीने महिषासुराचा जेव्हा वध केला त्या दिवसाला ही विजयादशमी साजरी केली जाते. या दिवशी जी काही तुम्ही खरेदी करताल, फ्लॅट खरेदी करताल, बंगला घेताल, गाडी घेताल, जे काही तुम्ही खरेदी करताल त्या वस्तू तुमच्या आयुष्यभर टिकणाऱ्या असतात, टिकतात. म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. या दसऱ्याच्या दिवशी जितके काही तुम्ही उपाय करताल, जितक्या तुम्ही काही सेवा करताल, या सेवेचं फळ हे तुम्हाला 100% मिळणारं असतं. त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण असं महत्त्व असतं. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे एक दिवस हा दसऱ्याचा दिवस असतो. त्यामुळे या दिवशी जे काही तुम्ही खरेदी करणार आहात, तुम्हाला जे शक्य आहे ते तुम्ही या दिवशी नक्की खरेदी करा. आणि माझ्या चॅनलवर तुम्हाला छोटे छोटे मी उपाय सांगणार आहेत, ते दसऱ्याच्या दिवशी कोणकोणते छोटे छोटे उपाय करायचे याची माहिती, संपूर्ण माहिती माझ्या चॅनलवर तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि शेजारील बेल आयकॉन आहे त्या बेल आयकॉनवर प्रेस करून तुम्हाला माझ्या इथून पुढे जे काही नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवलं जाईल. तर बघा, 2 ऑक्टोबर वार गुरुवार या दिवशी असणार आहे तो दसरा आणि या दसऱ्याच्या दिवशी आपल्याला खूप सारे उपाय करायचे आहेत. त्यातलाच एक उपाय म्हणजे आपल्याला आपण बघा सकाळ संध्याकाळ आरती करत असतो. आपल्या देवघरासमोर बसून आपण सकाळ संध्याकाळ आरती करत असतो आणि आपण कापूर जाळत असतो. तर पहा, या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत म्हणजे 6 ते 9च्या दरम्यान, कारण हा लक्ष्मी येण्याचा टाईम असतो. बघा, असं म्हटलं जातं 6:30 ते 7:30 ही लक्ष्मी येण्याची वेळ असते. म्हणून या वेळेमध्ये जे काही तुम्ही उपाय करणार, जे काही तुम्ही तोडगे करणार, याचं तुम्हाला लाभ म्हणजे याचं फळ तुम्हाला 100% मिळत असतं. म्हणून या दसऱ्याच्या दिवशी संध्याकाळी 6 ते 9 वाजेपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसून करायचा आहे. तुमच्याकडे कापुराचं भांडं असेल तर ते तुम्हाला घ्यायचं आहे किंवा मातीचा तुम्ही दिवा घेतला तरी चालेल. आता त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंसं पांढरं तांदूळ टाकायचं आहे. ते तांदूळ टाकल्यानंतर त्याच्यावर 5 भीमसेनी कापूर तुम्हाला ठेवायचे आहेत. त्या 5 भीमसेनी कापूर ठेवल्यानंतर त्याच्यावर तुम्हाला 3 लवंगा, फुलासहित लवंगा असाव्या. बघा, लवंगा तुटक्या मुटक्या आपल्याला घ्यायच्या नाहीत, तर लवंगा ह्या फुलासहित असाव्यात. तर तुम्हाला 5 भीमसेनी कापूर, 3 लवंगा, 3 वेलची तुम्हाला ठेवायची आहे आणि त्याच्यावर तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूपसुद्धा टाकायचं आहे. नंतर हे तुम्हाला प्रज्वलित करायचं आहे. आता हे प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला नवार्ण मंत्र बोलायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चये या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. एक माळ करायची आहे. हे तुम्ही करत असताना तुमच्या घरातील बघा हा उपाय काय का करायचा, तर आपल्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतात, सतत भांडणे होत असतात, सतत नवरा बायकोमध्ये सतत भांडणे चालू असतात. तुमची मुले खूप हुशार आहेत, पण अलीकडे त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागत नाहीत, त्यांचा हुशारकीचा काही उपयोग होत नाही. तुमच्या घरामध्ये सतत आजारपण येत आहे, काही केल्याने ते आजारपण थांबतच नाही किंवा जातच नाही. या बऱ्याचशा अडचणी, या बरेचसे संकटे जर तुमच्यावर येत असतील तर त्याच्यासाठी हा उपाय खरंच खूप लाभदायक आहे. हा उपाय तुम्ही जर केला तर तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता संपूर्ण बाहेर टाकली जाणार आहे. आणि या टायमाला म्हणजे दसऱ्याच्या दिवशी बघा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला गेला आहे. त्यामुळे या दिवशी हा जर तुम्ही उपाय केला तर तुमच्या घरामध्ये 100% सकारात्मक ऊर्जा निर्माण होणार आहे, ती आपोआप तुमच्या घरामध्ये येणार आहे. आता त्याच्यानंतर बघा तुम्हाला काय करायचं आहे. जेव्हा तुम्ही आता हा नवार्ण मंत्र बोलला आहे ते बोलल्यानंतर तुम्हाला हे जे तुम्ही कापुराचा दिवा घेणार आहे त्याच्याखाली तुम्हाला मोठी डिश घ्यायची आहे आणि ही डिश हातात घेऊन, कारण तुम्हाला चटका लागू नये म्हणून तुम्हाला ही डिश घ्यायची आहे आणि ही डिश हातात घेऊन तुम्हाला तुमच्या संपूर्ण घराच्या कोपऱ्यामध्ये हे फिरवायचं आहे. बघा, फक्त टॉयलेट बाथरूम याच्यामध्ये तुम्हाला फिरवायचं नाही, बाकीचे तुमच्या घरामध्ये जे काही कोपरे असतील त्या संपूर्ण कोपऱ्यांमध्ये तुम्हाला हे फिरवायचं आहे. ते झाल्यानंतर तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या मधोमध, उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला हे ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच काय होईल, तुमच्या घरातील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता सगळी बाहेर टाकली जाईल आणि सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश तुमच्या घरामध्ये होईल, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येईल.
असा हा आपल्याला उपाय करायचा आहे. अजून एक उपाय करायचा आहे. तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर ही पिवळी मोहरी घ्यायची आहे. तुमच्या घरातील मुले असतील ज्यांचं अभ्यासामध्ये लक्ष नसेल, तुमच्या घरातील जी आजी आजोबा असतील ती सतत आजारी असतील, ज्यांच्या घरात नवरा बायकोंमध्ये सतत वादविवाद होत असतील तर त्यांच्यावरून तुम्हाला मूठभर मोहरी घ्यायची आहे आणि ही मोहरी 7 वेळा उतरून तुम्हाला हे तुम्ही काही जे कापुराचं करणार आहात त्याच्यामध्ये तुम्हाला ही पिवळी मोहरी टाकायची आहे, जेणेकरून जी काही नकारात्मकता आहे ती ही पिवळी मोहरी शोषून घेईल आणि ती नकारात्मकता पूर्ण नष्ट होणार आहे. असा हा तुम्हाला उपाय या दसऱ्याच्या दिवशी करायचा आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला सकाळी हे सगळं निर्माल्यात टाकून द्यायचं आहे. जर तुमच्याकडे आजूबाजूला झाडे असतील तर त्या झाडाखाली थोडासा खड्डा खणून जर त्यात पुरून दिले तरी चालेल, पण जर तुम्हाला हे शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या ते निर्माल्यात टाकून देऊ शकता. बघा, सगळ्यांनी हा उपाय करा. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सतत आनंदी वातावरण राहणार आहे, आजारपण नष्ट होणार आहे, मुले अभ्यासात प्रगती होणार आहे मुलांच्या, आणि तुमच्या घरामध्ये जर नवरा बायकोंमध्ये वादविवाद होत असतील तर ते संपूर्ण नष्ट होणार आहेत. तर तुम्हाला आजचा हा माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन अशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.